नमस्कार मैत्रिणींनो, इथं मी गळा रुंदी अडीच घेतलेली आहे तर आणि खाली साडेदहा उंचीचा गळा घेतलेला आहे आणि पानाचा आकार काढून घेतलेला आहे. आता हा पानाचा आकार कट करून मी साडीच्या ब्लाऊज पीसवरती मांडून घेणार आहे. ब्लाऊज पीसची किनारे येण्यासाठी खाली सरकून हा आकार मांडायचा आहे आणि व्यवस्थित पाकळीचा आकार काढून आपल्याला घ्यायचा आहे. मधला भाग जो आहे तो कट करायचा आहे आणि खालच्या साईडलाही कमरेला टिप मारल्यामुळे आपल्याला किनारीला ब्रेश कंबरपट्टी बसवण्याची गरज लागणार नाही. तर हा भाग आता आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित दाबटीप टाकून आपला गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. गळ्याचा व्यवस्थित आकार काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावरूनच आपल्याला जी किनार साडीची शिल्लक राहिली होती ती व्यवस्थित प्रकारे बसवून घ्यायची आहे. तर साडीच्या किनार मी जी घेतलेली आहे त्या साडीच्या किनारीसाठी एका साईडने मी टिप मारून घेणार आहे आणि हीच किनार मी व्यवस्थित जुळवून घेणार आहे आणि लावणार आहे. साडीची किनार कडक असल्यामुळे व्यवस्थित बसण्यासाठी मध्ये मध्ये प्लेट्स घ्यायचे आहेत, जेणेकरून पाकळीचा आकार आहे तो व्यवस्थित येईल. दुसऱ्याही साईडला असंच करायचं आहे. जो राहिलेला खालचा भाग असेल तर थोडासा दुमडून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे आणि पाकळीला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. तसेच आपल्याला दुसऱ्या साईडनेही अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे. व्यवस्थित किनार कट करून आपल्याला पाकळीचा व्यवस्थित आकार काढून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ह्या ब्लाऊजचा जो पाकळीचा गळ्याचा आकार आहे तो ठळक दिसण्यासाठी आपण यावरती लेस लावून घेणार आहोत. लेस लावल्यानंतर हा गळा खूप छान आणि सुंदर दिसेल. गळ्याला पूर्णपणे लेस लावल्यानंतर हा आपला गळा तयार झालेला आहे. नंतर आपल्याला नाडी व लटकन तयार करून याच्यावरती लावायचे आहे. अशा प्रकारे आपला जो सुंदर गळा आहे तो तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.